या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
येथे आरोग्य व अध्यात्म विकास शिबिर उत्साहात संपन्न. कुंडल तालुका पलूस येथे International Association for Scientific Spiritualism Meerut Uttar Pradesh I A S S प्रणित शांताई प्रतिष्ठान कुंडल आयोजित महालक्ष्मी पॅलेस कुंडल येथे श्रीरामचरितमानस योग साधना तपसेवा सुमिरन आरोग्य व अध्यात्म विकास शिबिर संपन्न झाले. या शिबिरासाठी दोनशेहून जास्त साधक या ठिकाणी उपस्थित होते. नऊ ते पंधरा मे दोन हजार चोवीस शिबिर संपन्न झाले. शिबिरासाठी सात दिवसांच्या मार्गदर्शनासाठी अध्यात्म प्रमुख श्यामा दिदी, मुख्य प्रचारक प्रसारक डॉक्टर गोपाल शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर उत्साहात संपन्न झाले. या सात दिवसांच्या शिबिरात आदरणीय डॉक्टर गोपाळ शास्त्री यांनी संपूर्ण निरोगी शरीर, सतत आनंदी अवस्था, शरीराला उपयोगी आरोग्य आहार, सुखी व निरोगी जीवन कसे जगता येईल याविषयी बहुमोल मार्गदर्शनाखाली साधक तल्लीन होऊन शिबिराचा आनंद घेतला. I A S S संस्थेच्या अध्यात्म प्रमुख आदरणीय श्यामादिदी यांनी तपसेवा सुमिरन या विषयावर व ध्यान म्हणजे काय, ध्यानाचे महत्त्व, ध्यानाचे फायदे आदी गोष्टी प्रभावीपणे मांडताना साधक तल्लीन होऊन ऐकत होते. ज्योती माहूरकर, वनिता माने, कृष्णकांत गिरमे, नरहरी शिंपी वरिष्ठ साधकांचा अनुभव पाहता साधकांचा विश्वास बसेना. मात्र शिबिराचे खास वैशिष्ट्य विशिष्ट पद्धतीने आहार घेतल्यामुळे सात दिवसांमध्ये साधकांना अनेकविध आजारातून आराम मिळाला. जसे स्वतःचे वजन कमी झाले, बीपी आणि शुगर कमी झाले, स्वतः असणारा त्रास कमी झाला, असे नवीन साधकांनी आपल्या मनोगतातून सांगितले. अनेक लोकांनी यामध्ये आपले मनोगत व्यक्त केले. या शिबिरात व्यायाम, योगासन, ध्यान, प्रार्थना, भजन, प्रवचन, शंका आणि प्रश्नांची उत्तरे साधकांना मिळाली. अल्पपार ज्यूस व अल्प अमृत भोजन असा नित्यक्रम चालत होता. या शिबिराच्या सांगता समारंभासाठी कुंडलगावचे उपसरपंच अर्जुन कुंभार, मानसिंग बँकेचे संस्थापक जे के जाधव उपस्थित राहून शिबिरास मार्गदर्शन केले. सुरुवातीला सर्वांचे स्वागत संयोजन कमिटी सदस्य आदर्श शिक्षक सुनील गुरव यांनी केले. शांताई प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबासाहेब लाड यांनी प्रास्ताविक केले. यावेळी शिबिरार्थी जयकर माने, श्रीकांत लाड, सुरेखा लाड, पत्रकार हारून मगदूम, मानसिंग इनामदार यांनी शिबिराचे अनुभव सांगितले. यावेळी डॉक्टर गोपाल शास्त्री यांच्या हस्ते शांताई प्रतिष्ठानचे प्रमुख बाबासाहेब लाड, शिबिर संयोजनाच्या प्रमुख मंगल लाड व पांडुरंग गुरुजी, जयवंत माळी, शारदा माळी, जयकर माने, सुनील गुरव, शंकर लाड, सुनील फाटक, रुपेश माळी, संदीप सावंत, विजय शिंदे, भूषण माने, सूरज लाड, अभिजित सावंत, हरिभक्त परायण धैर्यशील लाड, वैशाली जाधव, ओंकार जाधव सदस्यांचा पुस्तक देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी वरिष्ठ साधक अकलूजचे कृष्णकांत गिरमे, पुण्याचे नरहरी शिंपी, लता शिंपी, ज्योती प्रकाश, मंगल शेलार, माधुरी कोलतेताई, महालक्ष्मी पॅलेसचे विकास धुमाळ, वर्षा देशमुख, पत्रकार हरुण मगदूम यांच्या सहकार्याबद्दल सर्वांचे सत्कार करण्यात आले. यावेळी संयोजन कमिटीच्या वतीने शंकर लाड यांनी मनोगत व्यक्त केले. शांताई प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबासाहेब लाड म्हणाले, गेले अनेक महिने या शिबिराचे नियोजन संयोजन समितीच्या सहकार्यातून करत आहोत. सर्वांना याचा लाभ व्हावा या भूमिकेतून सर्वांचे आरोग्य निरोगी राहावे यासाठी या संस्थेच्या वतीने हे पहिले शिबिर नियोजित केले. या शिबिरात मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अकोला, बुलढाणा, लातूर, अमरावती, संभाजीनगर आदी जिल्ह्यातील दोनशे पेक्षा अधिक लोकांनी या शिबिरात सहभागी होऊन सर्वांनी सहकार्य आणि सहयोग केले याबाबतीत सर्वांचे धन्यवाद मानले. शिबिरामध्ये आलेले अनुभव या ठिकाणी साधकांनी सादर केले व प्रत्येकाचा अनुभव ऐकून विचार मंचावर व उपस्थित सर्वांना एक सुखद धक्का बसला. प्रत्येकाला काही ना काहीतरी व्याधी होत्या, त्या कमी झाल्याचा आनंद होता. आहाराचे नियम, व्यायाम, ध्यानधारणा यामुळे आपले जीवन सुखी होते हा अनुभव प्रत्यक्ष लोकांनी घेतला आणि डॉक्टर गोपाल शास्त्री यांच्या प्रचंड अभ्यासपूर्ण मार्गदर्शनाने संपूर्ण शिबिरात शिबिरार्थींना त्याचा लाभ झाला. शांताई प्रतिष्ठानचे प्रमुख बाबासाहेब लाड, शिबिर संयोजन समितीच्या प्रमुख मंगल लाड व पांडुरंग गुरुजी यांच्या सर्व टीम आणि सदस्यांना धन्यवाद दिले. शेवटी आभार रुपेश माळे यांनी मानले. सूत्रसंचालन पांडुरंग चव्हाण गुरुजी व सुनील गुरव यांनी केले.